सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नामादी. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी. म्हणकारे म्हणकारे जना, म्हणकारे म्हणकारे जना, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. पतित पावन साचे, पतित पावन साचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. बाप रखुमा देवरू साचे, बाप रखुमा देवी वरू साचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. मनकारे मनकारे जना, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. विठ्ठल. महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य.
राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. विठ्ठल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. जयांचे केलिया स्मरण, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरुंचे, ते नमस्कारो मी आता. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं. वा सकळ मंगळनिधी श्री विठ्ठलाचे नामवादी, सकळ मंगळनिधी श्री विठ्ठलाचे नामवादी, मनकारे मनकारे जना श्री विठ्ठलाचे नाम वाचे. पतित पावन साचे, पतित पावन साचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. बाप रखुमादेवी वरुसाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवान परमात्म्याच्या सेवेकरता गायलेला अभंग, ज्ञान वैराग्यासहित भक्ती साधनेला नवसंजीवन देणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय, आळंदी निवासी साधकांचे मायबाप, योगियांची माऊली, अनाथांची माय, अखंड समाधीगण विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय यांच्या अभंग संहितेतील 4 चरणाचा आणि भगवंताच्या नामाचं महत्व पटवून देणारा किंवा नामस्मरणाचं महत्व पटवून देणारा किंवा त्याचं महत्व सांगणारा, अगदी जवळच सर्वांच्या पाठांतरातला अगदी सोपा सहज असा अभंग आजच्या सेवेकरता आपण या ठिकाणी निवडला आहे. विठ्ठल. विरोली गाव, या गावामध्ये चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, ज्याची जवळपास 34 वर्ष आपली पूर्ण झाली आजच्या घडीला, आणि त्या सप्ताहाच्या प्रथम दिवसाची सेवा आज माझ्या वाट्याला आली. समस्त ग्रामस्थ विरोलीकर आणि माझ्यावरती प्रेम करणारी सर्व तुम्ही ग्रामस्थ मंडळी, तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आदराखातर आणि तुमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी मी सेवेसाठी उभा आहे. विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय, सद्गुरु जोग महाराज आणि जगद्गुरु तुकोबाराय, तसेच श्री संत निळोबाराय महाराज यांच्या असीम अपार कृपेने चालू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह. आणि या ठिकाणी विवेचनाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा पर्याय देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य मानलं जातं आणि त्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी जमलो आहोत. आमचे हरिभक्त परायण मृदंग महर्षी महाराज, महाराजांची सुंदर अशी साथ आहे. तदनंतर आमचे गायक वृंद आणि विद्यार्थी वृंद या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल. माझा आवाज जे तुमच्या कर्णपटलावरती पोचवत आहे असे आमचे साऊंड सिस्टीम देणारे सुंदर असे दादा. तदनंतर सप्ताहाची ओळख प्रामुख्याने दोन व्यक्तींवरती अवलंबून असते. एक म्हणजे गावचे विनेकरी बाबा, दुसरे म्हणजे चोपदार. त्यामुळे आपले विनेकरी बाबा आणि चोपदार बाबा हे कसे आहेत? दणकट आहेत. त्याच्यामुळे कीर्तन पण कसं होणार आहे? बळकट होणार आहे. आणि म्हणून तुम्ही सर्व श्रोतृवर्ग वैकुंठवासी प्रातस्मरणीय सद्गुरू नाना महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपण या ठिकाणी हा जो सभामंडप भरलेला आहे आणि म्हणून भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाकरिता आपण या ठिकाणी जमलो आहोत. म्हणून सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी वैकुंठवासी सद्गुरू नाना महाराज आणि आदी करून जी संत मंडळी झाली त्यांच्या संत चरणावरती आपण एकदा नतमस्तक होऊया.
मस्तक पायावरी यावर तरी संतांच्या, यावर तरी संतांच्या, यावर तरी संतांच्या.
या ठिकाणी माझी ओळख वेगळी करून द्यावी असं मला फारसं वाटत नाही. वास्तविक पाहता माझी पहिली जागा बाबा ही त्या ठिकाणी आहे की या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो. आज बरीच अशी मंडळी की ज्यांच्या अंगा खांद्यावरती मी खेळलेलो आहे आणि त्या ठिकाणी वावरत असताना आम्हाला आळंदीला जाण्याचा योग आला. सद्गुरू नाना महाराजांच्या कृपेने आम्हाला योग्य असं मार्गदर्शन मिळालं आणि काही काळ आम्हाला आळंदीमध्ये शिकण्याचा योग आला आणि त्या अनुषंगाने आज मी या ठिकाणी उभा आहे. म्हणून फारसं मी माझं विवेचन करण्याच्या ऐवजी जो अभंग घेतला आहे त्या अभंगाकडे प्रस्तावनेकडे वळतो. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामाधी, मन कार्य मन कार्य श्री विठ्ठलाचे नाम वाचे. अभंग आहे विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय आणि तो अभंग आहे चार चरणाचा. आजच्या अभंगातून विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय श्री भगवंताचं म्हणजे श्री विठ्ठलाचं आदी करून संतांचं नाव हे किती मंगल आहे याचं मंगलाचरण वास्तविक या ठिकाणी केलं जातं. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे वास्तविक पाहता ज्याला नियम आहे तोच संप्रदाय आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे कीर्तनकाराचं प्रथम आद्य कर्तव्य असतं की कोणत्याही सप्त्याची प्रारंभ करत असताना किंवा प्रथम दिवसाची सेवा करत असताना नामपर अभंग घ्यावा. हे काय आहे? संप्रदायाचं व्रत आहे, त्या ठिकाणी नियम आहे. तदनंतर दुसऱ्या दिवशी रूपपर अभंग म्हणा किंवा नामपर घेतलं तरी चालतो. त्यानंतर उपदेशपर. काल्याच्या आदल्या दिवशी वक्त्यांनी मागणीपर अभंग घ्यावा असा अट्टहास आहे. आणि काल्याच्या दिवशी भगवान गोपाल श्रीकृष्णाचं त्या ठिकाणी जन्म किंवा वर्णन करणारा एखादी गवळण किंवा अभंग घेऊन भगवंताचा जन्म, भगवंताच्या लीला सांगून दहीहंडी फोडून तो काल्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा असतो. त्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी विश्वमाऊली श्री ज्ञानोबारायांचा अभंग घेतला आहे. पहा, कुठल्याही गोष्टीची सुरुवात करत असताना मंगल होणं फार गरजेचं आहे. काय आहे? मंगल फार महत्वाचं आहे. म्हणून आजच्या अभंगातून विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय काय करतात बरं? तर आजच्या अभंगामध्ये ते मंगल करतात. मग मंगलाचरण म्हणजे काय बरं? तर कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पूर्ण पाडणं याला काय म्हणतात? मंगल म्हणतात. मग शास्त्र काय सांगतं बरं? मंगलाचे प्रकार किती आहे? किम नाम मंगलम. मंगल म्हणजे काय? तर विघ्न विनाशाय. तुम्ही काय करू शकता? भांडता भांडता सुद्धा भगवंताचं नाम घेऊ शकता. तिसरं काय सांगितलं आहे? हे सर्व करून जर तुम्हाला जमत नसेल तर त्याहूनही आवडीचा विषय म्हणजे झोपेचा आहे. तुम्ही निद्रावस्थेमध्ये जरी भगवंताचं नामचिंतन केलं तरी त्याची फलश्रुती काय आहे? तितकीच आहे. पहा, कलियुगामध्ये स्वतःचा जर उद्धार करून घ्यायचा असेल, मोक्ष पदाला जर आपल्याला प्राप्त व्हायचं असेल, या जन्म आणि मृत्यू याच्या फेऱ्यातून जर आपल्याला सुटायचं असेल तर ज्ञानोबाराय सांगतात की नामचिंतनाशिवाय दुसरा पर्याय नाही. बरं, दुसरा पर्याय आहे बाबा, नाही असं नाही, पण त्याला लागणारी साधनं जी आहेत ती साधनं जशी आहेत भिन्न भिन्न आहेत आणि ती साधनं अशी आहेत की आपण ती वापरत नाही आणू शकत. उदाहरण देऊन सांगतो की सप्ताह करायचा आहे तर किती प्रकारची भिन्न भिन्न साधनं जमा करावी लागतात. सर्वप्रथम त्या ठिकाणी मुहूर्त काढला पाहिजे, तदनंतर कीर्तनकार मिळाले पाहिजे, दोनही मिळाले. तदनंतर काय झालं पाहिजे? गायक वादक मिळाले पाहिजेत. तदनंतर टाळकरी जमा करणं, विणेकरी बाबा, तदनंतर जबाबदारीचं काम म्हणजे चोपदार बाबा. तदनंतर एवढं सगळं जरी झालं तरी मातृपितृ असा हा श्रोतृवर्ग जमा करणं. नुसता श्रोतृवर्ग असून काय फायदा नाही, तुमच्यासारखा तो जाणकार असला पाहिजे. आज इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आज इतका परमार्थ आहे की जितकं माझं वय नाही त्यापेक्षा जास्त नक्कीच तुमचा परमार्थ आहे. आणि म्हणून कुठलंही जर कार्य करायचं असेल तर त्याची भिन्न भिन्न साधनं सांगितली आहेत. मग ती प्रत्येकच साधनं आपण अंमलात आणू शकतो याची काही शाश्वती देता येत नाही. म्हणून एक कीर्तन करायचं म्हटलं तर एवढी भिन्न भिन्न साधनं जमा करायला लागतात. तुम्हाला सांगतो, सप्ताह करणं म्हणजे सोपं नाही राहिले. का नाही राहिले माहितीये का? रोज एक कीर्तनकार वाटेला लावणं, एका मुलीचं लग्न ओढण्यामध्ये जितका कष्ट असतो, जितकं कष्ट असतं, जितका वेळ द्यावा लागतो, जितका त्रास असतो, तितकाच त्रास ही 8 कीर्तन वाटा लावण्यात असतो. म्हणजे नुसतंच वाटायला नाही लावायचं, आपण जो आनंद घेतो त्या आनंदाचं मला प्रमाण सांगायचंय की जेवढा एक लग्न ओढण्यामध्ये आपल्याला त्रास होतो तितकाच हा 8 दिवसाचा असतो. मग हा जो त्रास आहे हा त्रास जर आपण प्रत्येक जण नाही घेऊ शकत, म्हणून भगवंतांनी काय सांगितलं, ज्ञानोबाराय सांगतात की तुम्ही नामसंकीर्तन करा, त्याने काय होईल बरं, तुमची जी अनंत जन्माची पापं आहेत ती पापं काय आहे त्या ठिकाणी जळून जातील.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जडतील पापाचे, पर्वत जडतील पापाचे. घेताना
त्या संस्काराप्रमाणे शिष्य शिक्षयाई नाम मंगलम, शिष्याला शिकवलेल्या गोष्टीचा बोध व्हावा म्हणून त्या ठिकाणी मंगल करायचं असतं. म्हणून नाना महाराजांनी जे संस्कार केले नामावरती त्याची ही आज मुक्ताफळं आहेत. आणि म्हणून आपण 3 मंगलाचा प्रसंग पाहून पुढे जात आहोत. वास्तविक पाहता आजच्या अभंगातून सांगायचं तात्पर्य असं आहे की जे भगवंताचं नामचिंतन आहे म्हणजे भक्ती किंवा भजन वजा नामस्मरण, त्याची फळं काय, भगवंताचं नाम जर घेतलं तर आपल्याला त्याचा काय लाभ होतो, काय फळ मिळतं, हे आपल्याला आजच्या अभंगातून पाहायचं आहे. पुढे विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराय सांगतात की जर आपल्याला भगवंताचं नाम घ्यायचं असेल तर त्यासाठी कुठल्याही काळाची वेळाची गरज नसते. काळ वेळ नाम,
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही प्राप्त पाये उद्धर.
दोन्ही पक्ष पायी उद्धरते. काळवेळा नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरते. दोन्ही पक्ष पायी उद्धरते. काळवेळा नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरते. दोन्ही पक्ष पायी उद्धरते. उच्चारित नाही, दोन्ही पक्ष पायी.